Audio Pitara सुनना जरूरी है।
तुझ्या पिरतीत जीव माझा गुंतला. लेखिका मनाली काळे. भाग 8. एकांत. रात्रीचे 12 वाजले होते. शिव त्याच्या खोलीत बेडवर पहुडला होता. हॉटेल अगदी लहान होतं आणि वस्तू देखील मोजक्या होत्या. हवेत प्रचंड गारवा होता. दिवसभराचा ताण होता, थकवा होता, पण झोप मात्र येत नव्हती. मनात कुठेतरी खोलवर संवाद चालू होता. त्याचं त्यालाही कळत नव्हतं की त्याला नक्की काय हवं होतं. मनातले परस्पर विरोधी विचार त्याला शांत बसू देत नव्हते. थोड्या वेळाने तो खोलीत येरझाऱ्या घालू लागला आणि मग जेव्हा त्या छोट्याशा खोलीत त्याला विचित्र वाटू लागलं तेव्हा तो बाहेर पडला. हॉटेलच्या बाहेर मोकळं मैदान होतं. समोर शंकराचं प्रसिद्ध मंदिर होतं. मंदिराच्या पाठीमागे हिमालयाची शिखरं रात्रीच्या अंधारात चमकत होती. किर्र शांतता होती. त्या शांततेत काहीतरी जादू होती. त्या शांततेत त्याच्या मनातल्या विचारांना मोकळी वाट मिळणार. इतक्यात कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. शिवने दचकून मागे पाहिलं तर शाल गुंडाळून उभी असलेली तारा दिसली. मात्र ही तारा वेगळी होती. नेहमीसारखी हसरी खेळकर ती त्या क्षणी नव्हती. ती गंभीरपणे समोर पाहत होती. शिवप्रमाणे तिच्याही मनात कसला तरी विचार सुरू असणारच. पुन्हा एकदा शांतता. आता त्यांच्यात एक अलिखित नियमच तयार झाला होता. अशी विचित्र शांतता पसरली की ताराच आधी बोलणार. त्या किर्र शांततेत थोडा आवाज सुद्धा ढगांच्या गडगडाटासारखा वाटत. तारा अगदी हळुवारपणे कानात हळूच बोलावं तसं बोलू लागली. मला माहिती आहे तू कसला विचार करतोयस ते. मगाशी आरती करताना मी रडत का होते हाच विचार असेल ना तुझ्या मनात? <laughs> खरं सांगू शिव, मी लहानपणापासूनच अगदी स्वच्छंद मुलगी होते. कोणी काहीही म्हटलं तरी स्वतःच्या मनाचं ऐकायचं. हा अलिखित नियमच होता माझा. नातेवाईकांचा, समाजाचा, इतर लोकांचा कोणाचाच माझ्यावर कधी परिणाम झाला नाही. लहानपणीच ठरवलं होतं मी की आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगायचं. जे क्षेत्र हवं ते निवडायचं, हवं तेव्हा लग्न करायचं, नाही वाटलं तर नाही करायचं. पण कोणाच्या दबावाला बळी पडून जगणं ही सगळ्यात मोठी शिक्षा आहे. जसजसं वय वाढत गेलं तसतशी मला जाणीव होत गेली की मुलगा आणि मुलगी समान आहेत वगैरे या गोष्टीनं फक्त निबंधापुरता अस्तित्वात आहेत आपल्या समाजात. प्रत्यक्ष आयुष्यात पाहायला गेलं तर किती फरक आहे. मुलाला जे स्वातंत्र्य मिळतं ते कधीच एका मुलीला मिळत नाही. आई वडील कायम मुलाच्या शिक्षणाची काळजी करतात आणि मुलीच्या लग्नाची. का मुलीच्या शिक्षणाची काळजी का नाही करत? मुलाचं लग्न उशिरा झालं तरी चालतं, पण मुलीची इच्छा असो वा नसो, एक ठराविक वय आलं की तिला लग्नाची जबरदस्ती करणं सुरू होतं. मला आधी वाटायचं की माझ्यासोबत असं होणार नाही. लहानपणी आई गेल्यानंतर फक्त बाबांनी मला वाढवलं, पण हळूहळू त्यांची शिस्त आणि त्यांची जरब इतकी वाढत गेली की माझ्यातलं मी पण हरवू लागलं. तुला माहिती आहे शिव, मी तुला जशी दिसते तशी मी एरवी नसते रे. खूप दिवसांनी तुला भेटून हसावंसं वाटलं, फिरावंसं वाटलं. असा एक साथीदार मिळाला जो मला जज करणार नाही, फक्त साथ देईल.
तुला माहितीये, लहानपणी मी झाडावर चढायला शिकले होते, त्यानंतर काल चढले. मला वाटतं त्या डेटिंग ॲपवर तुला मेसेज करणं हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला निर्णय होता. आज कितीतरी वर्षांनंतर मला जिवंत वाटतंय, पुन्हा तारा झाल्यासारखं वाटतंय. ती नुसती घडाघडा बोलत होती आणि शिव ऐकत होता. मग ती हळुवारपणे थांबली. कदाचित ती त्याच्या उत्तराची वाट बघत होती. पण तो काय बोलणार होता? त्यांनी काय बोलावं अशी तिची अपेक्षा होती? शिवच्या मनात एकच विचार घोळत होता, पण तो बोलून दाखवावा की नाही या संभ्रमात तो अडकला होता. शिवला तिला जाब विचारायचा होता. जर तू इतकी स्वच्छंद आहेस तर मग का अशा माणसाशी लग्न करायला निघालीयस ज्याच्यावर तुझं प्रेम नाही? का स्वतःचं आयुष्य दरीत लोटून द्यायला निघालीयस? पण शिव काहीच बोलला नाही. ताराने त्याची शांतता समजून घेतली आणि ती बोलू लागली. तुला नाही कळणार, अनेक वर्ष अशीच मन मारत जगता जगता आता मला सवय झालीय. लग्नानंतर मला असं एकटं स्वच्छंदपणे कधी फिरता येईल माहीत नाही, कदाचित कधीच नाही. म्हणून मग मला एकदा शेवटचं जगून बघायचं होतं, एकदा आयुष्य पूर्णपणे जगायचं होतं. मग नंतर आयुष्यभर मरत मरत जगण्याची माझी तयारी आहे. तारा जणू स्वतःशी बोलल्यासारखी बोलली आणि अचानक हवेच्या लोटासारखी तिथून निघून गेली. शिव तिच्या जाणाऱ्या मूर्तीकडे पाहत राहिला. तो किती वेळ असाच मख्खपणे वागणार होता? ती तिच्या मनातलं इतकं सहजपणे बोलू शकत होती तर तो का नाही? तो असा मूक गिळून गप्प का होता? हा क्षण अगदी योग्य होता. त्यांनी त्याच्या मनातलं बोलून टाकायला हवं होतं. पण नेहमीप्रमाणे शिवने ही संधी देखील गमावली होती.